आज सोळा जानेवारी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात महिलांनी त्यांना लाडक्या बहिणीचे मागील दोन महिन्यापासून पैसे मिळाले नाही, त्याकरिता जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात थेट कलेक्टर ऑफिसच्या समोर त्यांनी ठिय्या आंदोलन आज सुरू केलेलं आहे. तर या ठिकाणी काही महिला उपस्थित आहेत, तर आपण त्यांच्याकडून जानकारी घेणार आहोत. काय सांगाल मॅडम, आपण काय आहे?
सर, आमचे दोन महिन्यापासून पैसे आलेले नाही. केवायसी झाली असताना आणि ज्यांना गरज नाही, म्हणजे ज्यांच्याकडे घर आहे, बिल्डिंग आहे, त्यांचे पैसे आलेले आहे. तर आमची हेच मागणी आहे तर तुम्ही चौकशी करा नीट आणि ज्यांना खरंच गरज आहे त्यांनाच पैसे द्या. देवा भाऊ असे कसे विसरले आम्हाला?
आमचे दोन महिने झाले, आमचे लाडक्या बहिणीचे पैसे नाही आले. अपात्र अपात्र ठरवलेले आहेत आम्हाला, तर आमचे दोन महिन्याचे पैसे त्यांनी टाकावे.
एवढे महिने रेग्युलर आले आहे.
दोन महिने झालेले आहेत, आमचे पैसे मिळाले नाही आहेत. के वाय सी झाली आहे तरी पण पैसे मिळाले नाही.
आम्हाला म्हणते गव्हर्नमेंट ड्युटी आहे म्हणून तुमचा रिजेक्ट झाला म्हणते. आम्हाला गव्हर्नमेंट ड्युटी असेल तर आधार कार्डून तर माहीत पडते ना की गव्हर्नमेंट ड्युटी आहे का नाही आहे बा म्हणून.
सांगा.
आम्ही रोडावर बसलो तेव्हा आम्ही तेथपर्यंत पोलीस आले आणि त्याच्यानंतर आम्हाला इथे आणण्यात आला.
आमची लवकरात लवकर
आमचा लाडला भाऊ अर्ध्या बहिणीला पैसे देते ना, अर्ध्या बहिणीचे. कारण काय आहे भाऊ, कारण काय आहे? पहिले भाऊ आम्ही बहीण सवाल देतो, उत्तर भावानं दिले पाहिजे बहिणीले. अर्ध्या बहिणी होत ना, अर्ध्या बहिणी होत का? का आमच्या घरी कोणी ड्युटी नोकरीवाले नसत, आम्ही दोघं जण बुड्ढा बुड्ढी आहोत, तरी दोन महिने झाले मला पैसा भेटला नाही आहे. कारण काय आहे भाऊ? देवा भाऊ हा मला उत्तर दिलेच पाहिजे.
गव्हर्नमेंट जॉब सांगून राहिले आम्ही.
तुम्हाला पैसे न देण्याचं का कारण आहे का?
अपॉइंटमेंट आहेत म्हणून राहिले, गव्हर्नमेंट जॉबवर आहेत म्हणून.
पहा, या ठिकाणी या या ठिकाणी ज्या महिला आहेत त्या मोलमजुरी करणाऱ्या सर्व महिला आहेत आणि त्यांचे पैसे रोखण्यात आले आहेत. शासनाने या महिलाची दखल घ्यावी आणि तात्काळ त्यांना देवाभाऊंनी त्यांना लाडक्या बहिणीचे पैसे त्यांच्या खात्यात तात्काळ जमा करावं. आवाज
का उत्तर भेटले पाहिजे.
आवा- आवाज दो, एक आहे आवाज दो मी.
चुनाव होता.
गुड.